Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सर्व काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून आजच्या ब्लॉगला लगेच सुरुवात करूया. तर चला लगेच सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हरतालिका व्रत कोणी करायचं आहे, कधी करायचं आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये आत्ता यावर्षी हरतालिका व्रत हे कधी आहे आणि कसं करायचं किंवा त्याची मांडणी कशी करायची पूजेची आणि अगदी बेसिक साध्या साध्या गोष्टी, म्हणजे साध्या पद्धतीने कसं सगळं काही करायचं, आपली पूजा, एकंदर आपलं हे व्रत हरतालिकेचं आपण कसं पार पाडू शकतो, तर याबद्दल मी आज तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. त्याचबरोबर काही गोष्टी आता मी ज्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर जे हरतालिका व्रताचं पुस्तक असतं तर त्याच्यातून प्रॉपर काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कुठेही स्किप करू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण हरतालिका व्रताच्या आधी ही माहिती प्रत्येक गरजू महिलेपर्यंत गेली पाहिजे. कारण प्रत्येक काही जण आता नेहमी करणाऱ्यांचं काही नाही, पण काही जणांना नव्याने करायचं असतं, पहिल्यांदाच करायचं असतं, तर त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत अतिशय उपयुक्त अशी असणार आहे. तर त्यामुळे तर अशा प्रकारचं बघा हरतालिका व्रताचं हे पुस्तक भेटतं. तर आता ह्याच्यावरती लिहिलेलं आहे हरतालिका व्रत कथा आणि पूजाविधी. तर हे तुम्हाला कुठेही आता गणपती येणार आहेत ना, तर मग हरतालिकेच्या आधी ना हे स्टॉल वगैरे लागतात <clears throat> पूजेच्या सामानाचे, तिथेसुद्धा हे पुस्तक तुम्हाला भेटून जाईल. नसेलच तर जिथे धर्म धार्मिक ग्रंथ किंवा धार्मिक पुस्तकं भेटतात तर त्या दुकानात तुम्हाला हे पुस्तक सहज उपलब्ध होईल. जर पुस्तक तुमच्याजवळ असेल तर असं काही नाही की पुस्तक असलंच पाहिजे, कारण आजकाल ऑनलाईन तुम्ही सगळ्या गोष्टी घेऊ शकता. म्हणजे ऑनलाईन आपण सर्च करून अगदी कथा, आरती वगैरे, कारण मी सुद्धा लॉकडाऊनमध्ये तेच केलं होतं. तर ऑनलाईन तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्यांचे फोटोग्राफ्स भेटतात. असं नाही आहे की गरजेचं आहे पुस्तक, पण जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर बऱ्याचशा गोष्टी तुम्ही इझिली करू शकता, त्याच्यातून बरीचशी माहिती भेटते आपल्याला. आणि असं एखाद्याचं ऐकून करताना आपल्याला कधी कधी वाटतं की अरे हां हे केलंच पाहिजे का, किंवा मग नाही केलं तर चालेल का. तर पुस्तकामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सविस्तर दिलेल्या असतात. त्यामुळे हे पुस्तक आणि ह्याची मला वाटत नाही की कॉस्ट वगैरे जास्त असेल, अगदी छोटंसंच पुस्तक आहे. आणि मी हे माझ्याकडे आत्ता जवळजवळ दहा वर्ष होत आले हे पुस्तक आहे. आता ह्याच्यावरती ना मला वाटते प्राईस नाहीच आहे कुठं, आहे आहे तर हे पंधरा रुपये किंमत आहे बघा ह्याच्यावरती, दिसतंय की नाही तुम्हाला, हे बघा उलटं दिसत असेल तर पंधरा रुपये ह्याच्यावरती किंमत आहे, म्हणजे काही जास्त नाही आहे. आता पंधराचे दहा वर्षात वीस पंचवीस झाले असतील, जास्तीत जास्त मी म्हणते तीस, तर वीस तीस रुपयापर्यंत हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत की हरतालिका व्रताची म्हणजे कथा असं या पुस्तकाचं नाव आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय साहित्य लागतं ते आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता जे पुस्तकात दिले ते आधी मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यानंतर मी कशी करते ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की तुम्हाला काय काय करायचं ती सविस्तर माहिती दिलेली. तर सर्वात प्रथम तर येणाऱ्या हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा हरतालिका व्रताच्या. आणि सर्वांना स्व त्यांच्या मनासारखा नाही तर त्यांच्यासाठी जो योग्य असेल, जो त्यांची केअर करेल, प्रत्येक गोष्टीत साथ देईल, त्यांना प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करेल आणि काळजी घेईल चांगल्या प्रकारे, असा जोडीदार मिळू देत. आणि ज्यांना असा जोडीदार मिळालेला आहे त्यांचं सौभाग्य अखंड राहू देत अशी हरतालिका मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि शंभू महादेवाच्या चरणी. आणि सर्वांना पुन्हा एकदा हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं सौभाग्य अखंड राहू देत आणि सर्वजणींना हा सुवासिनीचं जे काही वाण आहे ते अखंड त्यांच्या सोबत राहू दे एक अलंकार म्हणून अशी प्रार्थना करते आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर आता हरतालिका कधी असते तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिका तृतीया असते. म्हणजे या तृतीयेला हरतालिका हे व्रत केलं जातं, त्याला स्वर्णगौरी व्रत असंही म्हणतात. आणि हे व्रत अश पार्वतीने शंभू महादेवांना मिळवण्यासाठी केलं होतं आणि तेव्हापासून ह्या व्रताची म्हणजे एक रूढी किंवा परंपरा निर्माण झाली की इच्छित वरप्राप्तीसाठी कुमारिका ह्या व्रत करू शकतात आणि सुवासिनी त्यांचं सौभाग्य अखंड राहण्यासाठी हे व्रत करतात. तर आता जर तुम्ही कुमारिका असताना जर हे व्रत केलं नसेल तर काही हरकत नाही. शक्यतो कुमारिका म्हणजे कुमारिकाच सुरू करतात हे व्रत आणि ते अखंड सौभाग्यवती झाले तरी चालूच असतं. पण जरी तुम्ही लग्नाआधी जरी हे व्रत करत नसाल, आता इच्छा आहे तुमची करायची तर अवश्य तुम्ही हे व्रत करू शकता. याला असं काहीच नाही की आता स्टार्ट केलं पाहिजे किंवा नंतरच स्टार्ट केलं पाहिजे, तुम्ही कधीही करू शकता. तर <clears throat> नवीन लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आपण काही ठिकाणी प्रथा आहे की लग्नानंतर करायचं. मी स्वतः लग्नानंतर स्टार्ट केलेलं. आता दहा वर्ष होत आले की माझं हरतालिकेचं व्रत आहे आणि मी खूप छान अशी सागर संगीत पूजा पहिल्यापासून करते. आता तेव्हा काही आपल्याकडे फोन्स वगैरे नव्हते, व्हिडिओज वगैरे मी पण काही बनवत नव्हते, पण जेव्हापासून आपलं चॅनल आहे तेव्हापासून मी अवश्य शेअर करते, जशा पद्धतीने मी करते तशा पद्धतीची पूजा वगैरे. तर आता आपण ह्याच्यामध्ये बघूया की हरता आणि आता ह्या वर्षी हरतालिका कधी आहे तर सात तारखेला गणपती बसणार आहेत, म्हणजे गणेश चतुर्थी आहे शनिवारी, आणि सहा तारखेला म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी हरतालिका तृतीया आहे. तर हा व्हिडिओ मी एक दोन दिवस आधी करते, म्हणजे बुधवारपर्यंत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे दोन दिवस आहेत, तुम्ही तयारी करू शकता पहिल्यांदा जर उपवास करत असाल तर. आणि तुम्हाला रिमाइंड पण राहील की श शुक्रवारी आपल्याला उपवास करायचा आहे किंवा व्रत करायचं आहे. तर चला आता आपण लगेच बघूया की व्रत हरतालिका व्रताचे साहित्य काय आहे. तर ह्याच्यासाठी लागणार आहे चौरंग किंवा पाट, त्यानंतर एक वाळू म्हणजे वाळूचं शिवलिंग बनवायचं आहे त्यामुळे वाळू लागेल. त्यानंतर हरतालिकेची प्रतिकृती म्हणजे हरतालिकेची मूर्ती ज्या काही अवेलेबल असतात बाजारामध्ये हरतालिका तृतीयेच्या आधी येतात, तर त्याच्यामध्ये गंगा आणि पार्वती अशा दोघी म्हणजे पार्वतीची सखी आणि पार्वती असं म्हटलं जातं. तर त्या दोन्हींची एक जॉईंट मूर्ती असते किंवा वेगवेगळ्या पण असतात, काही जण एकच आणतात पण दोन्हीही आणल्या तरी चालतात. तर शक्यतो ते दोघी दोघींचं असतात. आता ज्या एक आणतात ना तर त्यांना हळकुंड म्हणून पार्वतीचं प्रतीक म्हणून ते पूजावं लागतं. कारण मी बरेचदा म्हणजे मला जेव्हा अशी जॉईंट मूर्ती भेटायची तेव्हा मी आणायचे, पण असं दुसरं कोणीतरी आणली असेल तर ती एकच जर सिंगल आणली तर म्हणजे पुस्तकात पण दिलेलं आहे, जर तुमच्याकडे मूर्ती नसेल पार्वती मातेची तर तुम्ही हळकुंड पार्वती मातेचं प्रतीक म्हणजे पार्वती माता म्हणून हळकुंड आपण अक्षता व्हायच्या पाटावरती त्याच्यावरती हळकुंड ठेवायचं, हळदी कुंकू गंधपुष्प अर्पण करून म्हणजे हळदी कुंकू अक्षता आणि फूल वगैरे वाहून ती पार्वतीचं प्रतीक म्हणून त्याची पूजा करायची. तर हे समजलं असेल तुम्हाला हरतालिकेमध्ये दोन दो दोन असतात म्हणजे पार्वती आणि तिची सखी. तर तुम्ही एकच आणली असेल तर हळकुंड पार्वतीचे प्रतीक म्हणून ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला जर अगदी शास्त्रोक्त पद्धतीने जर करायची असेल पूजा तर तुमच्याकडे शंख, आता देवा देवघरात बऱ्याच जणांच्या प्रत्येकाच्या शंख हा असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की घंटा, जी आपण घंटी म्हणजे देवाची जी घंटा असते देवपूजेत आपण वाजवतो ती. त्यानंतर गणपतीची छोटीशी मूर्ती आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये असते. आता माझ्याकडे पण लग्नानंतर म्हणजे मी पहिल्या वर्षी जेव्हा गण हरतालिका धरली त्यावेळेसच म्हणजे हे व्रत पकडलं त्यावेळेसच गणेश मूर्ती आणली होती आणि तेव्हाच ती स्थापन केली होती पहिल्यांदा, त्या त्याच दिवशी तिचा अभिषेक झाला होता. पण जर तुमच्याकडे गणपतीची मूर्तीसुद्धा नसेल तर तुम्ही गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारीसुद्धा मांडू शकता. असं काही नाही की तुमच्याकडे मूर्ती असलीच पाहिजे. तर पुढे दिले पण बघा की गणपती नसेल, मूर्ती नसेल धातूच्या गणपतीची तर तुम्ही सुपारीसुद्धा गणेश पूजन म्हणून म्हणजे गणपतीचं प्रतीक म्हणून ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे पाच फळे, कोणत्याही प्रकारची, अगदी कुठलीही असू शकतात. तुम्ही म्हणजे ती अगदी विकतच आणली पाहिजे असं काही नाही आहे. जर तुम्ही खेडेगावात वगैरे ग्रामीण भागात राहत असाल तर आजूबाजूला असणारे झाडांची पाच फळं आणली तरी चालतात. तर पूजा साहित्य एका तबकात. आता पूजा साहित्य म्हणजे जे काही देवीसाठी लागतं पूजेला तर ते तर हळदी कुंकू, उदबत्ती, समई तुम्हाला लागणार, एक निरंजन लागणार आहे त्याच्यामध्ये तेल किंवा तूप घालून. त्यानंतर हिरव्या बांगड्या, खोबरा वाटी किंवा नारळ. आता हे जे लागणार आहे साहित्य ते सगळं देवीच्या ओटीसाठी. त्यानंतर फुले, पत्री व कापूर आणि गुळ खोबरे. तर आता फुले कुठली आणि पत्री कुठली, तर ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला सोळा प्रकारची पत्री आणि फुले अर्पण करायची असतात, तर ती आपल्याला लागणार आहे त्याच्यामध्ये. तर आता सोळा प्रकारची जी फुले किंवा पत्री आहेत तर ती कोणती, त्याच्यामध्ये मी काही नावं तुम्हाला इथे सांगते. तर ह्यातली काही विशिष्ट जरी पत्री तुम्हाला भेटली किंवा चार ते पाच जरी प्रकारची भेटली तरी चालतं, असं नाही अगदी, कारण सगळीच्या सगळी आपल्याला भेटणं अशक्य आहे. पण प्रयत्न करायचा की जेवढी ह्याच्यामध्ये दिलेली आहेत त्यातली नि निदान पाच तरी भेटली पाहिजेत. त्याच्यामध्ये आहे बद्री, शमी, करवीर, मालती, केतकी, अर्जुन, देवदास, दुर्वा, भरुबक, धतूर, मरुबक सॉरी मरुबक, धतूर, तुलसी आणि बिल्वपत्र. तर बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आघाडा आपण म्हणतो ते एक आहे, तर ह्याच्यामध्ये त्याला काहीतरी वेगळं पण म्हणत असतील, ह्याच्यामध्ये दिले. तर ह्याच्यातली धतूर तर आपल्याला भेटतं म्हणजे धोत्र्याचं पान आणि त्याचं फळ पण असतं ते सुद्धा लागतं. तुळसीपत्र भेटेल तुम्हाला, बिल्वपत्र तर पाहिजेच कारण आपल्याला पिंडीवर व्हायचं आहे, त्यामुळे बेलपत्र, दुर्वा तुम्हाला भेटणार आहे कुठेही. त्यानंतर ह्याच्यामध्ये आणखीन जी दिलेत त्याच्यातले जी काही एखाद दोन तुम्हाला भेटेल ते तुम्ही वापरू शकता. आणि शक्यतो म्हणजे मी असं ऐकलं आहे की ज्या झाडांना पानं आणि फुलं दोन्ही येतात आणि फळं, अशा प्रकारची झाडं शक्यतो त्याची पत्री आणि फुलं जर तुमच्याकडे नसेल दुसरी ह्यातली भेटत तर तशी वापरायची असतात. त्यानंतर काही पत्री न मिळाल्यास त्याऐवजी अक्षता व्हाव्यात. तर तुम्हाला जर अगदी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करायची आहे, अगदी मंत्रोच्चारण करून, तर मी अशी पूजा बरेचदा केलेली आहे. आता इकडे आल्यापासून बारामतीला जेव्हापासून करते तेव्हापासून तशी होत नाही, पण मी जेव्हापासून सुरू केली तेव्हापासून मी अगदी मंत्रोच्चार करून प्रत्येक पत्री व्हायचे. आणि तशा प्रकारे जर तुम्हाला करायची असेल तर पूजा करताना ज्या पत्री नसतील तुमच्याकडे त्या पत्रीच्या ऐवजी तुम्हाला तो मंत्र म्हणून अक्षता व्हायचे. तर आता नेहमीच्या व्रतासारखंच आहे. इतर तुम्ही जे व्रत करता तुम्हाला चौरंगासमोर रांगोळी काढायची आहे छान अशी, आणि आम छान त्याला चौरंगाला आम्लपत्राचे तोरण बांधायचे आहे. पूजेस बसण्यापूर्वी प्रथम समय अगर निरांजन वात प्रज्वलित करावी. तर तुम्ही आता जर तुम्हाला छानपैकी पूजा अगदी सागर संगीत मांडायची असेल तर तुम्हाला ते ह्याचे आंब्याच्या पानांचं तोरण किंवा केळीचे खांब वगैरे लावून अशा प्रकारे तुम्ही म्हणजे ती सजावट करू शकता. अन्यथा तुम्ही फक्त चौरंगावरती एक कापड टाकून त्याच्यावरती जरी पूजा मांडली तरी चालते. तर हे तर जे दिले ते सुद्धा मी तुम्हाला सांगते आणि मी जसं करते ते सुद्धा. तर कोणतीही पूजा किंवा व्रत वैकल्य त्याची मांडणी करताना प्रथम निरांजन प्रज्वलित करायचं असतं किंवा दीप प्रज्वलन करायचं असतं. तर त्याप्रमाणे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये क्लिप्समध्ये दाखवेनसुद्धा काही फोटोज वगैरे, त्याप्रमाणे तुम्ही करा की दिवा आधी प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला छानपैकी तुमची पूजा मांडायला सुरुवात करायची आहे. आता पूजा करताना आपले तोंड एकतर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे पाहिजे, दक्षिण दिशेस तोंड करून बसू नये. मन प्रसन्न करून एकाग्र चित्तेने पूजा करावी. आणि ह्या पूजेस ब्राह्मण पाहिजेच असं काही नाही आहे, तुम्ही स्वतःसुद्धा ही पूजा करू शकता. तर <clears throat> आता जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे तर त्या पूजेच्या चौरंगावरती तुमच्या घरात जर आणखीन स्त्रिया असतील तर असं नाही की प्रत्येक स्त्रीची पूजा वेगळी वेगळी मांडायची आहे. आता मी जेव्हा घरी करायचे तेव्हा आम्ही तिघीजणी असायचो किंवा चौघीजणी असायचो, नणंद असायच्या दोघी, त्यानंतर सासूबाई आणि मी. पण पूजा एकच मांडायची, पण प्रत्येकीची जी पानं वगैरे आहे, जी पत्री आहेत वाहायची, ती वेगवेगळी असावीत आणि ती प्रत्येकीने वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे व्हायचे, एकत्र व्हायचे नाही आहेत. फक्त पूजा करताना वेगवेगळी करायची, पण ती मांडणी तुम्ही एकदाच करू शकता. असं काही नाही की वेगळी वेगळी मांडणी करायची आहे. त्यानंतर <clears throat> तर हे व्रत कशासाठी करतात तर इच्छित वरप्राप्तीसाठी मी मगाशी सांगितलं, आणि अखंड सौभाग्य राहावं ज्यांना वरप्राप्ती ऑलरेडी झालेली आहे त्यांच्यासाठी. तर आता तुम्हाला काय करायचं, आता ह्याच्यामध्ये बघा पुस्तकामध्ये खूप सारं, आता मी तुम्हाला जेवढं साहित्य तर आहे ना तेवढं मी सांगितलं. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारचे मंत्र दिलेत की तुम्हाला सुरुवात कशी करायची आहे आणि तेव्हा कसं मंत्रोच्चारण करून कुठले पत्रे व्हायचे आहेत किंवा घंटापूजन असेल, शंखपूजन असेल, कसं करायचं आहे. तर हे पुस्तक तुम्ही अवश्य आणा. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की साधी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची आहे. तर तुम्ही एक चौरंग घ्यायचा किंवा पाट, त्याच्यावर तुम्ही एखादं पांढरं किंवा हिरवा वगैरे वस्त्र अंथरू शकता, हिरवा लाल कोणतंही. पांढरे यासाठी कारण ती पिंड आहे त्याच्यावरती तुम्हाला मांडायची आहे, त्यामुळे पांढरं जरी अंथरलं तरी चालतं. बरेच जण पांढरं अंथरतात, तर नाहीतर तुम्ही खाली पांढरं टाका, पाट ठेवा, त्याच्यावरती लाल किंवा हिरवं वस्त्र अंथरून त्याच्यावरती तुम्ही पूजा मांडू शकता. तर पूजा मांडताना काय करायचं आहे, प्रथम आपल्याला दीपप्रज्वलन तर करायचं आहे आणि प्रत्येक पूजेचं जे काही तुम्ही मांडणी करताना ठेवणार आहात तिथे किंवा मांडणार आहात तर आधी अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्या जागेवर तुम्हाला ती गणपतीची मूर्ती असेल किंवा सुपारी असेल किंवा हळकुंड असेल ती मांडायचं आहे. आता जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की ओटीचं सामान सांगितलं, त्यानंतर फुलं फळं फुलं वगैरे सगळं काही सांगितलं, पण त्यानंतर आणखीन एक गोष्ट महत्त्वाची असते ती म्हणजे की तुम्हाला पाच विडे मांडायचे असतात. आता बरेच जण पाच विडे नाहीत मांडत, काही जण एकच मांडतात, काही जण दोनच मांडतात, पण आता मी जशी करते ते मी तुम्हाला सांगते. पाच खाऊच्या पानाचे विडे म्हणजे जे काही नागवेलीची पानं असतात ती पाच, त्यानंतर पाच नाणी, पाच सुपाऱ्या, पाच खारीक, पाच खोबऱ्याचे तुकडे, पाच बदाम, म्हणजे जे काही पूजेच्या सामानासाठी किंवा ओटीसाठी आपण जे वापरतो ते सगळं पाच पाच घ्यायचं आणि प्रत्येक पानावरती ते सगळं मांडायचं. तर हे असं पुढेच मांडायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते किंवा क्लिपमध्ये फोटोमध्ये इथे दिसेल तुम्हाला, ते मांडायचं. त्याच्यानंतर प्रथम तुम्हाला, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणेशाची वंदना, गणेशाला आवाहन करतो, तर प्रथम तुमच्याकडे जो गणपतीची मूर्ती असेल तिला किंवा मग नसेल तर तुम्ही सुपारी घ्यायची तामणात आणि त्याला दही दूध पंचामृताने छानपैकी स्नान करायचं आहे, अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करून मस्तपैकी तुम्हाला अक्षदा वाहून त्याच्यावरती गणपतीची स्थापना करायची आहे. आधी गणपतीचं पूजन करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वाळू लागणार आहे नदीकाठचे. तर आता नदीकाठची तर प्रत्येकाला शक्य नाही. आता बाजारामध्ये गेल्या वर्षी मला उपलब्ध झाली होती, अगदी सगळं ते किटच पूर्ण म्हणतो ना आपण असं उपवासाचं व्रताचं, तर त्याच्यामध्ये वाळूसुद्धा विकायला होती. तर वाळू तुम्हाला घ्यायची छान चांगल्या भागात चांगल्या ठिकाणची घ्यायची, म्हणजे स्वच्छ ठिकाणची चाळून घ्यायची आणि ती स्वच्छ धुवून आणि नंतर मग ती तुम्ही डायरेक्टली जसं मी फोटोमध्ये दाखवलं एखाद्या डिशमध्ये करू शकता किंवा मग डायरेक्ट पाटावरती केली तरी चालते. तर तुम्हाला त्या वाळूची पिंड तयार करायची, म्हणजे आता अशी काही ती मुव्हेबल अशी एखादी प्रतिकृती नाही होणार, तर तुम्हाला त्या वाळूला अशी आकृती द्यायची पिंडीची आणि छान अशी वाळूची पिंड तयार करायची. त्याच्यानंतर तुम्हाला हरतालिके सखीच्या ज्या मूर्ती त्या मांडायच्या आहेत, त्यासुद्धा मांडताना अक्षता वाहून मग त्याच्यावरती मांडायच्यात. त्यानंतर छानपैकी त्यांची पूजा करायची. त्यासाठी तुम्हाला वस्त्रमाळा घ्यायची, पिंडीला अर्पण करायचे, हरतालिकेच्या मूर्तींना अर्पण करायचे. त्यानंतर जी काही गंध फुलं पुष्प तुमच्याकडे असेल ते सगळं काही दोन्ही ठिकाणी अर्पण करायचं आहे, पिंडीला पण आणि हरतालिकेला सुद्धा, मूर्तींनासुद्धा. त्यानंतर जसं मी सांगितलं की जर मूर्ती नसेल तर पार्वतीचं प्रतीक म्हणून तुम्ही हळकुंडाची पूजासुद्धा करू शकता. फक्त ती कोणत्या बाजूला करायची ते तेवढं आपण पुस्तकामध्ये व्यवस्थित हे करून करायचं आहे. छानपैकी अशा प्रकारे तुम्हाला पिंड बनवून हरतालिकेची पूजा मांडणी करून झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला जर शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे अगदी विधिवत करायचं असेल तर तुम्ही घंटापूजन पण करायचं आहे. आता मी जरी तसं अगदी हे नाही केलं ना तरी जरी गडबडीत जरी पूजा मांडणी केली किंवा थोडा वेळ असतो, पण अगदी एकदम अशी हे करायची म्हटली तर खूप वेळ लागतो. पण आई अशी साधी सोपी जरी करायची म्हटली तरी अक्षता वाहून त्याच्यावर घंटी ठेवून म्हणजे घंटिका ठेवून त्यालासुद्धा स्नान घालून मग पुसून ठेवायचे आहे. त्याला धूपदीप जे काही असेल अष्टगंध वगैरे व्हायचं आहे, फुलं व्हायचे, त्याला पत्री व्हायची नाही, पत्री फक्त पिंडीला आणि हरतालिकेच्या मूर्तींना व्हायचे, म्हणजे तिथे ठेवायचे समोर, बाकी नाही. आणि पिंडीच्या वरती तुम्हाला बिल्वपत्र वगैरे त्यानंतर थोडं थोडं पाणी पिंडीवरती आणि मूर्तींवरती पण टाकायचं आहे. पाणी म्हणजे गंगास्नान अगदी तुम्ही पळीने करू शकता, नाहीतर जास्त हे केलं तर तुमचं सगळं पाटावरती किंवा चौरंगावरती पाणी होऊ शकतं. तर अशा प्रकारे छानपैकी पूजा करून घ्यायची आहे. मग हरतालिकेची पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जसं की म्हणजे दीपाची पण म्हणजे जो जो आपण दीप प्रज्वलन करणार आहे त्यालासुद्धा अष्टगंध हे वगैरे लावून मगच त्याची पूजा करून मगच सगळी पूजा मांडायची. त्यानंतर शंखाची असेल किंवा घंटिका तीसुद्धा तुम्हाला छानपैकी अभिषेक करून त्याची पूजा करायची आहे. आता जर तुमच्याकडे शंख घंटिका नसेल तर काही हरकत नाही, तिची नाही केली तरी चालते. फक्त इथे मेन असतं ते म्हणजे शिव शिवलिंग आणि पार्वती आणि सखी तिची. तर अशा प्रकारे मांडणी केली साधी सोपी. त्याच्यानंतर तुम्हाला हरतालिकेची कहाणी वाचायची आहे जी पुस्तकामध्ये दिलेली आहे. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही ऑनलाईन सर्च करून बघू शकता, गुगलवरती तुम्हाला कहाणी उपलब्ध होईल. कहाणी वाचून झाल्यानंतर हरतालिकेची आरती करायची आहे छानपैकी. सकाळ संध्याकाळ, म्हणजे सकाळी पूजा शक्यतो लवकरच मांडली तर चांगलं आहे. सकाळ संध्याकाळ दोन टाईम पूजा होईल तिच्या घरात. सकाळी पूजा आरती करायची आहे, संध्याकाळी पण आरती करायची आहे छानपैकी हरतालिका मातेची. आणि शक्य असेल तर रात्री जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही हरतालिकेची पूजा मांडणी आणि पूजा करू शकता. जी काही पत्रे सांगितली ती छानपैकी वाहायची. आणि नैवेद्य जर म्हटलं तर त्या दिवशी उपवास असतो, खडीसाखर शेंगदाणे अगदी काहीच नसेल तर त्याचा जरी दाखवला तरी चालतं. त्यानंतर दुसरं म्हणजे की तुम्ही जे काही फराळाचं ग्रहण करणार असतात, तुम्ही समज केळी खात असाल किंवा कारण आता फळं तर ऑलरेडी तुम्ही ठेवणार आहात, पण जे काही उपवासाचा पदार्थ तुम्ही खाणार असाल त्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये ना शक्यतो हरतालिका व्रतामध्ये गोड गोडच खाल्लं जातं, तिखट वगैरे तिखट मिठाचं खात नाहीत. तर आणि एकादशीसारखा उपवास धरतात, दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर आता जसं तुमच्या तब्येतीला झेपेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. असं काही नाही आहे की आपल्या तब्येतीला त्रास देऊन जबरदस्तीने अगदी मोठाच्या मोठा उपवास धरायचा, अगदीच काही खायचं खायचं नाही असं नाही. आता अलीकडे काही स्त्रिया खातात सुद्धा तिखट खिचडी वगैरे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमची तब्येत आणि हेल्थ तुमची महत्त्वाची आहे, ती लक्षात घेऊनच तुम्हाला पुढचे म्हणजे व्रताचे नियम आणि विधी वगैरे करायचे आहेत. तर अशा प्रकारे हरतालिकेची छान अशी मांडणी आणि सगळेजण हरतालिकेचं महिला हे व्रत करू शकतात. आता कुमारिकाही करू शकतात आणि सुवासिनीही करू शकतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला इच्छा असेल तर विसर्जनाआधी काही सुवासिनींना बोलवून हळदी कुंकवाचं वाण द्यायचं आहे, हळदी कुंकवासाठी बोलवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमची पूजा वगैरे विसर्जन करायची आहे. तर आता मी काय करते की मी आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी पूजा असते त्या शिव त्या दिवशीसुद्धा हळदी कुंकवाला सुवासिनी बोलवते आणि ज्या दिवशी विसर्जन असतं त्याच दिवशीसुद्धा. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या परीने करू शकता पूजा. तर कसा वाटला आजचा एकंदर ब्लॉग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हरतालिकेची तयारी नक्कीच छानपैकी करा, कारण मी आधी त्याच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि लवकरच तुमच्यासोबत जमेल जमेल तर म्हणजे जमलं तर मी कहाणी वगैरे शेअर करेल हरतालिकेची. आणि जसे आता इथून पुढचे सणांचे ब्लॉग्स येत राहतील. आता सध्या माझी पण गणपतीची साफसफाई वगैरे सुरू आहे, त्यामुळे थोडे ब्लॉग्सचं टायमिंग हे होतं आहे किंवा गॅप पडतो आहे, तर थोडं समजून घ्या. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जास्त प्रत्येक कोपऱ्यातल्या प्रत्येक गृह स्त्रीपर्यंत, महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे हरतालिका तृतीयाच्या आधी, त्यामुळे सगळ्यांबरोबर शेअर करा. आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.